देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
चोरी चोरीची घटना ही आठ तारखेला संध्याकाळी एक वाजून चाळीस ते पन्नास मिनिटाच्या दरम्यान घडली. चोरटे सदर चोरटे चार जण होते. ते दिसतं का असे ऊसातून आले चोरटे, इथून ह्या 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 भिंतीवरून वरती आले.
हां. हां.
पहिले त्यांनी समोरचे दोन कॅमेरे हे पहिले केले. दोन दिसत का कॅमेरे?
कुठले? हां.
हे दोन कॅमेरे पहिले फिरवले.
हां.
चोरट्यांच्या हातात गेलेले गेलेले होते एक हातात.
हां हां.
हे चोरट्यांनी कॅमेरे फिरवले असता इथून खाली आले. त्यांचा चोरीचा प्रयत्न पहिला हा होता, तिथला ग्रिलचा दरवाजा तोडायचा होता, पण ते लोखंडी दरवाजा असल्यामुळे त्यांना काही तो जागच झाला नाही.
हां हां. हां. तुटणार. हां.
त्यांनी इथून आले. इथून आल्यानंतर त्यांनी समोरचा तो फ्रंटचा कॅमेरा फिरवला.
हां.
तिथं वरती जण चढले, एक जण त्यांनी कॅमेरा तिथला फिरवला. त्याच्यानंतर तिथला झाडू होता, ते झाडून इथं हा इकडे दिसतो का कॅमेरा,
हां. हां.
त्यांनी नंतर हा कॅमेरा फिरवला.
ओके.
त्या कॅमेरा फिरवला तरी त्यांना वाटलं फिरलाय, पण हा कॅमेरा काही जास्त फिरला नाही.
हां. हां.
तिथे सगळे फुटेज सीसीटीव्ही फुटेज आले ते कॅमेरा चालू असताना.
हां. हां.
तर त्यांनी कमीत कमी हा दरवाजा तोडायला दहा मिनिटं लागले. तिघ जण दरवाजा तोडत होते, एक जण पारा करीत होता आणि एक जण इकडे एक होता.
हां. हां.
तर हे दरवाजा तोड तोडत असताना हे समोरच्या खिडकीतून एक निलेश शिंदे म्हणून लघवीसाठी उठले असता त्यांना आवाज आला, कटकट आवाज काय येतोय म्हणून. ते त्यांनी खिडकी उघडली असता त्यांनी त्यांच्या समोरच्या शेजारी राहणाऱ्या भावाला फोन केला. भावाला फोन केला, फोनचा आवाज वाजला तर त्या सदरच्या चोरट्यांचा जो पारा देत होता का त्यांना त्यांना कळालं की आवाज आलाय मोबाईलचा.
हं.
त्यांनी याला खुणावलं की फोन वाजलाय म्हणून. ते सगळे चोरटे पळून गेले, भितड्याच्या वरून उसातून पळून गेले. त्यांच्याकडे दुसऱ्या मळ्यात फोन केला असता त्यांच्याकडे दोन डूक आणि एक स्विफ्ट अशी आढळली. पण त्यांनी रस्त्याचा रस्त्याचा अडवला असता त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या हातात हत्यार असल्यामुळे कोण पुढे आले नाही.
सम हां हां.
नाही नाही एकंदर या का म्हणजे स- या बंगल्यामध्ये कोणीच राहत नाही सध्या ना?
हे मुंबईला असतात ते सगळे.
हां.
वैभव शिंदे म्हणून आहे, ते व्यावसायिक आहे मुंबईला.
तुमचं काय नाव?
जय शिंदे.
हां, तुम्ही कोण आहे त्यांचे वैभवचे?
हे आपले चुलत भाऊ लागतात.
आणि एकंदर कॅमेरे किती आहेत?
एकंदर कॅमेरा अठरा कॅमेरे आहे बंगल्याला.
अठरा कॅमेरे, सगळे सी सी टी व्ही footage कैद झाले
जेवढे कैद झाले त्या कैदमध्ये तो फ्रंट दिसतो ना कॅमेरा गेटवाला, त्या गेटच्या कॅमेऱ्यामध्ये आणि याच्यामध्ये कैद झालेत ते चोरटे.
हां, सगळे. अंदाजे काय म्हणजे याच्या आधी कधी प्रयत्न झाला होता काय?
याच्या आधी प्रयत्न नाही झाला, प- पहिल्यांदाच हे घर फोडण्याचा प्रयत्न झालाय.
हां.
पण याच्या अ, म्हणजे चोरी करण्याच्या याच्या आधी मा- दोन दिवस अगोदर मी सगळा सर्वे केला असावा, कारण हे गु- साधे भुरटे चोरटे नाही, सराईत गुन्हेगार आहे.
मग ते ब त्यांनी जो सर ड्रोन
हे ड्रोनद्वारे हे ड्रोनद्वारे हे सगळे आधीच्या आधी दो एक दिवस रात्रीचा ड्रोन फिरत होता मळ्यामध्ये. त्यांनी सगळी पाहणी करून शहानिशा करून ही चोरीचा प्रयत्न केला.
केला पण अयशस्वी झाला.
हम्म. हा यशस्वी, हे शेजारचे उठल्यामुळे यशस्वी झाला, नाहीतर त्यांनी आतमधली कपडे बिपडे सगळे अस्तव्यस्त केले असते फोडून.
काय ऐवज होता का काय?
ऐवज काही नव्हताच, फक्त कपडे बिपडे काय असेल ते, कपडे रुपये बिकडे असेल काय असेल ते माहित नाही, पण केला असता.
पण किंवा बाकीचं नुकसान केलं असतं. तर एकंदर म्हणजे मग तीन का चार चोरटे होते काय?
चार चोरटे होते.
त्यांचं काय आवाज रेकॉर्डिंग झालाय काय?
आवाज रेकॉर्डिंग नाही आला, फक्त ते सीसीटीव्ही मध्ये दिसतात. त्यांनी ते तोंडाला बांधलं होतं, अं, वरतून टोपी बिपी घातली होती.
हत्यार बंद होते म्हणजे?
हत्यार पण होते. कटवणी गावली नाही, दोन कटवणी गावलीत. पोलीस पोलीस घटनास्थळी पोलीस लगेच वीस मिनिटात डिपार्टमेंटची गाडी रात्री राऊंडला येते का, पोलीस पाटलांना आम्ही संतोष शिंदे पोलीस पाटील आहे, त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी लगेच डिपार्टमेंटला ह्या माहिती चोरीची घटना लगेच फोनद्वारे कळवली.
पोलीस आलते का काय? हां,
लगेच पोलीस वीस मिनिटात हजर झाले ते.
हजर झाले.
त्यांनी शहानिशा केली. जे चोरींचे हत्यारे होते, ती कटवणी बिटवणी कट्टर, ते सगळे पोलीस घेऊन गेलेत.
म्हणजे हा बंगल्याची सुरक्षितता एकदम भक्कम आहे. अठरा कॅमेरे आहेत आणि त्याला संरक्षक भिंतीचे जवळजवळ सहा सात फुटाची भिंत आहे, एवढं भेदून ते आले.
भक्कम असून भिंत आहे. ते ते
त्यांनी प्रयत्न केला, परंतु शेजारी तुमचे जवळचे असल्यामुळे त्यांनी आवाज दिल्यामुळे ते पळाले, नाही तर त्यांनी घुसून मोठं नुकसान करून किंवा काय त्यांचा हेतू साध्य करायचा प्रयत्न केला असता.
पळाले. नुकसान. ह्या दरवाजे तोडणे साहजिक नाही.
हां
थिकनेस साहेब पाहता या दरवाजाची, एवढे जाड दरवाजाचा आहे, तर हा दरवाजा तोडणे म्हणजे लय मुश्किल आहे, कारण की ते तीन जण ह्या दरवाजाने लोंबकळत होते दहा मिनिटं.
हां हो.
आणि ह्या दरवाजाचे सगळे महागातले दरवाजे सगळे सागवान आहे. आणि हे पाहता हे सगळे लॉक आहे ना, वीस वीस हजाराच्या पुढचेच लॉक आहे, लॉक आहे सगळे. साधारणतः पन्नास हजार रुपयाचं नुकसान झालेले आहे दोन दरवाजे मिळून.
नुसतं म्हणजे लॉकचंच आणि बाकीचं तर म्हणजे आतमध्ये गोष्ट आलं नाही त्यांना.
लॉकच. आतमध्ये घुसताना आलं, आतमध्ये घुसले होते, बेडरूम मध्ये पर्यंत गेले होते, पण सदरचे लोक उठल्यामुळं हे चोरटे पळून गेले.
ओके. म्हणजे प्राथमिक म्हणजे याचं नुकसान झालंय.
साधारणतः पन्नास हजार रुपयाचं नुकसान झालेले दरवाजे.
आणि इथं अलार्म किंवा असं काही नाही काय सिस्टीम
अलार्मचं काय नाही, आता अलार्मची सिस्टम आम्ही लावून घेणार आहे बंगल्याला, की समजा दोन इंच पर्यंत दरवाजा लोटला तर अलार्म लगेच वाजणार, असं सिस्टम चालू आहे आता याच्यामुळे नुकसान मिळेल.
लावून घेणार आहे? हां, असं ना.
हम्म.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.